राष्ट्रवादीत एकत्रीकरणाचे वारे जोरदारपणे वाहू लागलेत. Sharad Pawar आणि अजित पवार यांनी एकत्र यावं अशी मागणी कुटुंबातूनच आता होऊ लागली आहे. विधानसभेला अजित पवारांविरोधात प्रचार करणाऱ्या रोहित पवारांची आईही आता एकत्रीकरणावर बोलू लागल्यात. कुटुंब एक झाल्यास विखुरलेली ताकद एक होईल असं सुनंदा पवार म्हणाल्यात. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र व्हाव्यात अशी मागणी आता दोन्ही गटांकडून होऊ लागली आहे.
शरद पवारांच्या वाढदिवसाला अजित पवारांनी शुभेच्छा दिल्यानंतर दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाची जणू कार्यकर्त्यांनी मोहीमच हाती घेतल्याचं चित्र निर्माण झालंय. Sharad Pawar आणि अजित पवार या काका पुतण्यांनी पुन्हा एकत्र यावं यासाठी रेटा वाढू लागलाय. खुद्द पवार कुटुंबातूनच कुटुंब पुन्हा एक व्हावं यासाठी प्रयत्न होऊ लागले आहेत. यासाठी पुढाकार घेतलाय आमदार रोहित पवारांच्या आई सुनंदा पवार यांनी. विखुरलेलं पवार कुटुंब पुन्हा एकत्र व्हावं, पवार कुटुंबाची ताकद एक व्हावी असं सुनंदा पवार यांनी म्हटलंय.
फुटलेलं जे कुटुंब आहे, गेले कितीतरी पिढ्या आम्ही एकत्र नांदतोय पवार कुटुंब. आम्ही सगळ्या सुखदुःखामध्ये, सगळ्या अडचणीमध्ये आम्ही एक जीव होतो आणि अडचणीमध्ये होतो. जो जरी प्रत्यक्ष स्वतंत्रपणे इंडस्ट्री असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आम्ही स्वतंत्रपणे काम करतो, पण शेवटी कुटुंब हे कुटुंब असतं. ती कुटुंबाची ताकद होती, ती परत एका ठिकाणी यावी असं सगळ्या Maharashtra ला वाटतं, तसं मलाही वाटतं.
दोन पक्ष म्हणून अस्तित्व ठेवलं तर राष्ट्रवादीची तेवढी ताकद राहणार नाही असंही आता पवार कुटुंबाला वाटू लागलंय. त्यामुळे दोन्ही पक्षांनी एकत्र यावं असं कुटुंबातील सदस्यांनाच वाटू लागलंय.
विखुरलेला राहण्यापेक्षा एका मुठीने जर पक्ष राहिला तर त्याची ताकद चांगली राहील Maharashtra मध्ये. त्यामुळं मी कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करते की त्यांनी ह्या भावना दादा किंवा साहेबांच्या बरोबर त्यांनी समोर व्यक्त केलेल्या आहेत.
Sharad Pawar आणि अजित पवार एकत्र यावेत असं शरद पवारांच्या पक्षातील नेत्यांचीच भावना आहे असं नाही, अजित पवारांच्या बाजूच्या नेत्यांनीही तशीच भावना व्यक्त केली आहे. निवडणूक काळात जी एकमेकांवर टीका झाली ती टीका विसरून हे नेते एकत्रीकरणाच्या आणाभाका घेऊ लागले.
कालच्या भेटीमुळे कुठलेही राजकीय तर्कवितर्क काढू नये, कारण ती पूर्णपणे कौटुंबिक भेट होती. परंतु काही लोकांचं आजही त्या राष्ट्रवादीमध्ये काम करणारे पदाधिकारी असतील किंवा या राष्ट्रवादीमध्ये काम करणारे पदाधिकारी असतील, या दोन्ही पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये कुठंतरी भावना आहेत की दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र यावं. परंतु आम्ही राजकीय वेगळी भूमिका घेतलेली आहे. आता त्याच्यावरती वरिष्ठ पातळीवरती काय निर्णय व्हायचा आहे ते होईल, परंतु आमची राजकीय भूमिका ही महायुतीमधली आहे आणि महायुतीसोबतच राहू.
सुनंदा पवारांनी मांडलेल्या भूमिकेला शरद पवारांच्या पक्षातील नेतेही दुजोरा देतात. दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी एक व्हावं हा चांगला पर्याय असल्याचं नेते सांगू लागले.
सुनंदा वहिनींची ती भूमिका साहजिक आहे, कारण त्या कुटुंबातील एक घटक आहेत आणि कोणालाही आपलं कुटुंब एकत्र राहावं, विभक्त होऊ नये, कुटुंबामध्ये वितुष्ट येऊ नये अशी भावना असते. ती त्यांची भावना त्यांनी बोलून दाखवली. एकत्र येणं हा एक चांगला पर्याय असू शकतो. झाला तर कार्यकर्त्यांना आनंद वाटेल. अर्थात हा सर्वस्वी निर्णय आदरणीय पवार साहेबांचा आहे. तो जो काही निर्णय घेतील त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आमची निश्चित साथ राहील.
सुनंदा पवारांनी एकत्रीकरणाची हाक दिली असली तरी पक्षात त्याबाबत कोणतीही चर्चा नसल्याचं अनिल देशमुख यांनी सांगितलंय.
या दोन्ही मतप्रवाहाच्या बाबतीत कुठेही चर्चा नाही. काल आम्ही पवार साहेबांकडे 5-6 तास होतो. सर्व पक्षाचे खासदार, पक्षाचे आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते, पक्षाचे अध्यक्ष उपस्थित होते. अशा पद्धतीची कुठेही चर्चा कालच्या मीटिंगमध्ये झाली नाही.
सुनंदा पवारांच्या भूमिकेचं स्वागत आहे, पण रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, अमोल मिटकरी यांना ही भूमिका मान्य आहे का असा सवाल राष्ट्रवादीनं उपस्थित केलाय.
आमची भावनाच आहे प्रत्येकाची. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुरुवातपासूनच भावना होती. अजितदादांनी 1.5 वर्षापूर्वी षण्मुखानंदमध्ये काय भूमिका मांडली होती की विरोधी पक्षनेते पदात मला रस नाही, मला आता संघटनेची जबाबदारी द्या. त्यांनी त्यांचं अस्तित्व सिद्ध करून दाखवलं, स्वतःच्या जोरावर 41 आमदार निवडून आणले आणि सगळं झाल्यानंतर आता एकत्र आले पाहिजे, बिलकुल आले पाहिजे. पण तुमच्या मुलाला वाटतं का की ते राज्यमंत्रीपदाची किंवा कॅबिनेटची शपथ घ्यावी म्हणून तुम्ही बोललात? याचं उत्तर काकींनी द्यावं, ते येत असतील तर स्वागत आहे. पण जितेंद्र आव्हाड, अमोल कोल्हे, संजय राऊत आणि रोहित पवार या चौघांना हे वाटत नाही, वाटणं शक्यच नाही. आमच्याकडून तर welcome आहे.
Sharad Pawar आणि अजित पवार काका पुतण्यांनी एकत्र यावं यासाठी आता वेगवेगळ्या मार्गांनी दबाव यायला सुरुवात झाली आहे. पुढच्या काळात आणखी काही घडामोडी घडतील आणि काका पुतण्या एकाच पक्षात एकाच घरात गुण्या गोविंदानं नांदतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. निलेश खरमरे, zee 24 taas, Pune.